माझे नाव निशा आहे. मी एका चांगल्या कुटुंबातील आहे. माझ्या वडिलांना दोन भाऊ होते. त्यामुळे पहिल्यापासून माझ्या कुटुंबात मालमत्तेसाठी भांडणे होत होती. कारण मी माझ्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होते. त्यामुळेच माझ्या दोन्ही चुलत्यांना आमचा वाटा हडपायचा होता. मला अभ्यासात विशेष रस नव्हता, म्हणून मी बारावीनंतर माझे शिक्षण सोडले. माझी जिवलग मैत्रीण अमृताचे लग्न जवळ आले होते. अमृताचे कुटुंब खूप श्रीमंत होते. अमृताने मला तिच्या सर्व फंक्शनसाठी खास बोलावले. मी तिच्या मेहंदी फंक्शनला गेले होते. तिकडून घरी येईपर्यंत खूप उशीर झाला. वाटेत भरधाव वेगाने जाणारी एक कार माझ्या जवळ येऊन थांबली आणि ते मला ॲड्रेस विचारू लागले. तितक्यात मागून कोणीतरी माझ्या तोंडावर रुमाल दाबला. त्यानंतर मला काही कळायच्या आत मी बेशुद्ध झाले. काही वेळानंतर जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हा मी एका तळघरात होते. आता मला हे समजायला जास्त वेळ लागला नाही की मला इथे कैद करण्यात आले होते. इथे अगोदरच काही तरुण मुलींना कैद करण्यात आले होते. त्या मुलींना क्लबमध्ये नाचवले जायचे आणि काहींना वेश्या व्यवसायात ढकलले जायचे. या टोळीत एका आंतरराष्ट्रीय गुन्हेगार टोळीचा विशेष सहभाग होता. यातील एक माणूस माझ्याकडे पाहून हसला आणि त्यानंतर तो माझ्याकडे एका विचित्र नजरेने पाहू लागला. त्यावेळेस मी खूप घाबरले होते. म्हणून मी एका मुलीचा हात धरला आणि तिला विचारले की आपल्याला इथून एखादा पळून जाण्याचा मार्ग आहे का? यावर तिने सांगितले की रात्रीच्या वेळी शहरातील वेगवेगळ्या भागातील क्लबमध्ये मुलींना नेण्यात येते, त्यावेळेस पळून जाऊ शकतो. पण ह्या लोकांची आपल्यावर एकदम बारीक नजर असते. जर कोणी पळून जायचा प्रयत्न केला तर तिला अमानुष मारहाण करून वेश्याव्यवसाय करण्यासाठी विकले जाते. तिचे बोलणे ऐकून मी भीतीने थरथर कापत होते. मला माझी आणि माझ्या आईवडिलांची काळजी वाटत होती. इथे काही मुली जीवाच्या आकांताने रडत होत्या. मला त्या मुलींचे खूप वाईट वाटले. कसा तरी इथून बाहेर पडायला मार्ग काढावा असा विचार करत मी तिथल्या एका लहान मुलीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाले, तू या क्रूर लोकांच्या हाती कशी लागलीस? मी प्रश्न विचारताच ती मुलगी हुंदके देत रडायला लागली. मग त्यांची काही माणसं तिथे आली आणि आम्हाला सर्वांना त्यांनी बेदम मारायला सुरुवात केली. त्यानंतर आमच्यातल्या पंधरा मुलींना ते कुठेतरी घेऊन गेले. त्यातल्या काही मुलींना इतर राज्यातून पळून आणण्यात आले होते. जेव्हा त्यांनी मला कैद केले होते तेव्हा झटापटीत माझ्या पायाला दुखापत झाली होती. त्यामुळे मुलींना बाहेर नेताना ते माझ्याकडे दुर्लक्ष करत होते, कारण माझ्यामुळे ते अडचणीत सापडू शकतात. या अंधारलेल्या तळघरात सूर्य बघून खूप दिवस झाले होते. सकाळ कधी व्हायची आणि संध्याकाळ कधी व्हायची तेच कळत नव्हते. त्यांची काही लोक इथून शहराच्या वेगवेगळ्या ठिकाणी नशेचे पदार्थ सप्लाय करायचे.
आता मी या दिवसाची वाट पाहत होते की ज्या दिवशी हे लोक मला घृणास्पद काम करण्यास भाग पाडतील त्या दिवशी मी इथून बाहेर पडून पळून जाण्याचा प्रयत्न करेल, कारण मला माझ्यासोबतच त्या मुलींनाही वाचवायचे होते. एके दिवशी त्यांच्यातल्या एका तरुणाने मला दुसऱ्या खोलीत नेले आणि तिथे माझ्या हातावर एक नशेचे इंजेक्शन दिले. आता हे रोजच होऊ लागले आणि मी कधी त्या व्यसनाच्या आहारी गेले ते मला कळलेसुद्धा नाही. पण काही दिवसानंतर मी स्वतःच त्या तरुणाकडे जायचे आणि त्याला ते इंजेक्शन मला द्यायला सांगायचे आणि नशेच्या भरात मी माझ्या सर्व भावना त्याच्याशी शेअर करायचे आणि खूप रडायचे. त्या तरुणाचे नाव रोहित होते. तोही नशेच्या भरात त्याच्या सर्व गोष्टी मला शेअर करायचा, कारण तो स्वतःच या लोकांच्या जाळ्यात अडकला होता. त्याने मला वचन दिले की संधी मिळताच एक दिवस मी तुला इथून बाहेर काढेन. पण त्याआधीच तो तरुण शहरातील एका हॉटेलमध्ये काही नशेचे पदार्थ सप्लाय करायला गेला होता. तेव्हा पोलिसांकडून तिथे रेड मारण्यात आली होती आणि त्यावेळेस त्या तरुणाला अटक करण्यात आले. वाईट वेळ निघून जाते असं म्हणतात, पण वेळ कशी निघून गेली हे फक्त त्याच्यातून जाणाऱ्या माणसालाच कळतं. एक दिवस ती व्यक्ती ज्याला आमच्या निगराणीखाली ठेवण्यात आलं होतं, त्याने जास्त नशा केल्यामुळे तो चक्कर येऊन बेशुद्ध पडला. या संधीचा फायदा घेत मी सर्वांना सांगितले की आपण सर्वांनी इथून पळून जाऊ, माझ्यावर विश्वास ठेवा. त्या दिवशी मला कळले की स्वातंत्र्य म्हणजे काय असते. प्रत्येकाला आपल्या जीवावर प्रेम असते. त्यानंतर आम्ही सर्वजण इथून पळू लागलो. तेव्हा काही मुलींना गोळ्या लागल्या तर काही जखमी झाल्या. मी जमिनीवर पडले होते कारण माझ्या हाताला गोळी लागली होती. पण या क्षणी या वेदनांपेक्षाही जास्त असा विचार येत होता की मला काहीही करून इथून पळून जायचे आहे, नाहीतर मी आयुष्यभर त्यांच्या कैदेत राहीन. मी पुन्हा उठून पळू लागले आणि एका रस्त्यावर पोहोचले. तो एक निर्जन रस्ता होता. रस्त्याला लागूनच घनदाट जंगल होते. मी या जंगलात शिरले. मोठ्या कष्टाने जीव वाचवून त्या माणसाच्या तावडीतून बाहेर पडले होते. नंतर काही वेळाने मी पुन्हा त्या घनदाट जंगलातल्या झाडीतून बाहेर आले आणि येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना थांबवण्याचा प्रयत्न करत होते. पण एवढ्या रात्री कोणी लिफ्ट द्यायला तयार नव्हते. मी तिथून पायी चालायला लागले. पण गेले दोन दिवस भुकेने आणि अंमली पदार्थाच्या व्यसनामुळे मला चालणे कठीण झाले होते. काही अंतर चालल्यावर मी तिथेच बेशुद्ध पडले. आणि त्यानंतर जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा मी एका हॉस्पिटलच्या वॉर्डमध्ये होते. तेव्हा मला माझ्याजवळ एक डॉक्टर आणि दोन पोलीस उभे असलेले दिसले आणि पोलिसांनी माझी विचारपूस करायला सुरुवात केली. त्यांनी माझ्या घरचा पत्ता घेतला आणि माझ्या घरातल्यांना माझी माहिती दिली. त्यानंतर काही वेळातच माझी आई आणि आईची एक मैत्रीण व बरेच नातेवाईक मला भेटायला हॉस्पिटलमध्ये आले.
पण माझे वडील मला दिसत नव्हते. मला पाहताच माझी आई रडू लागली आणि रडताना तिने मला अनेक प्रश्न केले. तेव्हा मी माझ्या आईच्या मैत्रिणीला विचारले की माझे बाबा कुठे आहेत? तेव्हा त्यांनी सांगितले की तुझी आई आज सहा महिन्यांनी बोलली आहे. तुझे जेव्हा अपहरण झाले होते तेव्हा लोकांनी तुझ्या आई वडिलांना टोमणे मारायला सुरुवात केली की तुमची मुलगी कुठल्या तरी मुलासोबत घरातून पळून गेली आहे. तेव्हा तुझ्या वडिलांना हे सर्व सहन झाले नाही आणि मग एके दिवशी त्यांनी लोकांच्या टोमण्यांमुळे गळफास घेत हे जग सोडून निघून गेले. त्यानंतर तुझ्या आणि तुझ्या बाबांच्या दुःखाने तुझी आई मानसिक आजारी पडली आणि आज तुला पाहताच ती जोरजोरात रडायला लागली. त्यानंतर पाच दिवसानंतर मला दवाखान्यातून डिस्चार्ज मिळाला. घरी आले तेव्हा कळलं की या समाजाला घरातून पळून जाणाऱ्या मुली किंवा कोणीतरी तिला पळून नेले आहे हे दिसत नाही. प्रत्येकजण आपापल्या विचारानुसार इतरांशी बोलू लागतो. मी घरी येताच आजूबाजूचे लोक माझ्या घरी जमले आणि मला प्रश्न विचारू लागले की तू ज्याच्यासोबत पळून गेली होतीस तो मुलगा कोण आहे? तू तुझ्या आईवडिलांचा एकदाही विचार केला नाहीस का? तुझ्यामुळे तुझे वडील हे जग सोडून गेले. मी माझे स्पष्टीकरण द्यायला हवे होते, पण माझे कोणी ऐकले नाही, म्हणून मी गप्प बसले. लोक माझ्या आईला म्हणाले की जर तू तुझ्या या फालतू मुलीला घरात ठेवले तर तुला समाजातून हाकलून दिले जाईल. हे सर्व लोकांचे बोलणे माझ्या आईने ऐकले तेव्हा तिलाही कोणाला काही बोलणे योग्य वाटले नाही, कारण आमचे म्हणणे कुणी ऐकणार नाही हे तिला माहीत होते. म्हणून तिने त्याच क्षणी माझा हात धरला आणि गाव सोडून आम्ही शहरात आलो. माझ्या आईची एक जुनी मैत्रीण शहरात राहत होती, जी मला भेटायला हॉस्पिटलमध्ये आली होती. आम्ही रात्री दहा वाजता तिच्या घरी पोहोचलो. अचानक आम्हाला त्यांच्या घराच्या बाहेर पाहून माझ्या आईची मैत्रीण सविता आत्या घाबरली. तिने आम्हाला घरात यायला सांगितले. माझ्या वडिलांना बहीण नव्हती. त्यामुळे सविता आत्या माझ्या वडिलांना दरवर्षी राखी बांधायच्या. त्यामुळे मी त्यांना आत्या म्हणायचे. सविता आत्याला एक मुलगा होता जो वेडा होता. तो आमच्याजवळ आला आणि आमच्याशी गप्पा मारू लागला. सविता आत्याचा मुलगा अतुल हा साधारण तेवीस वर्षाचा होता, पण तो लहान मुलांसारखा वागायचा. त्याच्या हट्टीपणामुळे आई मला म्हणाली, त्याच्याशी थोड्या वेळ गप्पा मार, म्हणजे त्याला बरे वाटेल. सविता आत्याने सांगितले की त्यांचा मुलगा खूप कृतज्ञवान आणि शिकलेला होता. तो त्याच्या कॉलेजमधला सर्वोत्तम खेळाडू होता. एकदा एक सामना खेळत असताना एका खेळाडूने त्याच्या डोक्यावर जड वस्तूने मारले आणि तो बेशुद्ध पडला. गेले महिनाभर हॉस्पिटलमध्ये राहिला. त्याची प्रकृती सुधारली, पण मेंदूच्या एका भागाला धक्का बसल्यामुळे तो लहान मुलांसारखा वागू लागला.
मी सविता आत्याच्या घरी राहू लागलो. अतुल दिवसभर त्याच्या खोलीत पडून असायचा. त्याची माझ्याशी चांगलीच ओळख झाली होती. माझ्या येण्याने त्याला एक चांगली मैत्रीण मिळाली होती. तो माझ्याशी खूप बोलायचा. हळूहळू आमचा वेळ चांगला जाऊ लागला. सविता आत्या आमच्यावर खूप कृतज्ञ होत्या, कारण या कठीण काळात त्यांनी आम्हाला काही दिवस त्यांच्या घरी आसरा दिला. आणि मग काही दिवसांनी आम्ही त्यांच्या घराशेजारीच रूम घेऊन राहू लागलो. माझी आई तिच्या मैत्रिणीसोबत लोकांचे कपडे शिवायची आणि मी घरातले कामे करायची. अतुलचे वडील आता या जगात राहिले नव्हते. त्यांच्या घरी फक्त सविता आत्या आणि अतुल राहत होते. काही दिवसानंतर माझ्या आईच्या मैत्रिणीने माझ्या आईला एक विचित्र विनंती केली की तुझ्या मुलीचे लग्न अतुलशी करून दे. यावर आई सविता आत्याला म्हणाली की तुझ्या घरात तू आम्हाला आमच्या कठीण काळात आसरा दिला होता, त्यासाठी तू एवढी मोठी किंमत मागू नको. पण सविता आत्याने एक अट घातली की एकतर मी तिच्या मुलाशी लग्न करावं किंवा आम्ही त्यांच्यापासून दूर कुठेतरी निघून जावं. सविता आत्याची ही अट ऐकून आता आमचेही मन नाराज झाले. आई मला म्हणाली, काही झाले तरी चालेल, पण मी तुझे लग्न अतुलशी करणार नाही, कारण तो वेडा आहे. आपण इथून निघून जाऊ. पण अतुलसोबत राहताना मला त्याच्याशी न कळत एक ओढ निर्माण झाली होती. काहीही असो, मला तो आवडू लागला होता. मी आईला समजावले आणि म्हणाले, आई, आता इथून निघालो तर आपल्याला इकडे तिकडे फिरावे लागेल, कुठेही आपल्याला लवकर घर मिळणार नाही. म्हणून सविता आत्या म्हणाल्या, तसे केले तर बरे होईल. माझ्या या निर्णयावर आई रडतच राहिली आणि म्हणू लागली की मला एकुलती एक मुलगी आहे आणि ती कसले नशीब घेऊन आली आहे, तिला वेड्या मुलासोबत लग्न करावे लागत आहे. आम्ही दोघे एकमेकींना मिठी मारून खूप वेळ रडत राहिलो आणि काही दिवसांनी माझे अतुलशी लग्न झाले. लग्नात माझी आई खूप रडली, पण मी काय करू, आमच्या मजबुरीने मला हे सर्व करायला भाग पाडले. माझे दिवस असेच जाऊ लागले. अतुल मला त्याची मैत्रीण मानत होता, पण त्याला बायको म्हणजे काय हेच कळत नव्हते. एक दिवस एक भिकारी बाई माझ्या दारात आली आणि मला म्हणाली, मला माझ्या मनाप्रमाणे खायला दे, तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तिच्या बोलण्यावर मी हसले. माझे फुटके नशीब असे आहे की माझा नवरा वेडा आहे. माझ्या आयुष्यात यापेक्षा मोठे दुःख काय असू शकते? मी त्या भिकाऱ्या बाईला जेवण दिले. मग ती म्हणाली, जा बेटी, तुझा नवरा तुझ्यावर अपार प्रेम करेल. तिचे हे बोलणे ऐकून मला आश्चर्य वाटले. माझा वेडा नवरा माझ्यावर प्रेम कसा करू शकतो? पण असं म्हणतात की आशीर्वादाने नशीब बदलते. माझ्या आयुष्यातही असंच काहीसं घडू लागलं. काही दिवसांनी मला जाणवलं की अतुलच्या परिस्थितीत दिवसेंदिवस सुधारणा होऊ लागली.
अतुलच्या सुधारणेत बदल होत असल्याचे पाहून आम्ही त्याच्यावर पुन्हा उपचार सुरू केले. यावेळी डॉक्टरांना देखील अतुल लवकर बरा होईल अशी आशा होती. मी माझा संपूर्ण दिवस अतुलच्या देखरेखीखाली घालवत होते आणि त्यानंतर माझी मेहनत फळाला आली. अतुलची प्रकृती सुधारू लागली. आता तो पूर्वीपेक्षा बरा आहे. पण अतुल बरा होताच माझ्या सासूला काय झाले ते मला माहीत नाही. ती माझा तिरस्कार करू लागली. माझ्याप्रती अतुलला भडकावून देऊ लागली. या वाईट परिस्थितीतही नशिबाने मला साथ दिली नाही आणि माझ्या आईची तब्येत बिघडली. आईच्या उपचारात माझ्या सासरच्यांनी साथ दिली नाही आणि आई हे जग सोडून निघून गेली. आता मी पूर्णपणे एकटी होते, पण माझे स्वतःचे असे कोणीच नव्हते. माझ्या आईचे निधन होताच माझ्या सासूचा छळ आणखीन वाढला. अतुल पूर्वीपेक्षा बरा झाला होता, पण तो त्याच्या आईच्या हातातील एक खेळणं बनला होता. त्याच्या आईने काही सांगितलं तर तो तिच्या सूचनांचे पालन करायचा. आम्ही नवरा बायको एका विचित्र नात्याने जोडलो गेलो होतो. एकत्र असूनही आमच्यात एक वेगळ्या प्रकारचा दुरावा निर्माण झाला होता. पण एके दिवशी माझ्या नशिबाने नवीन वळण घेतले. अचानक मला कळले की मी आई होणार आहे. पण या बातमीने मला अजिबात आनंद झाला नाही. कारण माझ्या आणि अतुलच्या नात्यातला दुरावा आमच्या होणाऱ्या मुलांसाठी चांगला नव्हता. ही भीती माझ्या मनात होती. मला माहीत नाही की अतुल चांगला बाप बनू शकेल की नाही. जो माणूस चांगला नवरा बनू शकत नाही तो चांगला बापही होऊ शकत नाही. काय होईल या भीतीने मी माझ्या बाळाला या जगात आणायला घाबरत होते. मी आमच्या शेजारी असलेल्या एका महिलेशी बोलले, जी सरकारी रुग्णालयात परिचारिका होती. तिने मला मदत करण्यास सहमती दर्शवली. परंतु रुग्णालयात गेल्यानंतर मला समजले की मी गर्भपात करू शकत नाही. जर मी तसा प्रयत्न केला तर माझ्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. मी उदास चेहऱ्याने घरी परतले. ते नऊ महिने माझ्यासाठी नऊ वर्षासारखे होते. कसे तरी हे नऊ महिने निघून गेले आणि मी दोन जुळ्या मुलांना जन्म दिला. एक मुलगा होता आणि दुसरी मुलगी होती. माझ्या मुलांना बघून माझ्या मातृप्रेमाची भावना दुखावली आणि मी त्यांना छातीशी घट्ट मिठी मारली. मुलांच्या जन्मानंतर अतुल आणि माझ्या सासूबाईंचा स्वभाव पूर्वीपेक्षा चांगला झाला होता. मला माझ्या मुलांबद्दल खूप आपुलकी होती आणि माझ्यासारख्या दुर्दैवी स्त्रीसाठी हेच पुरेसं होतं. हळूहळू माझे दिवस असेच जाऊ लागले आणि तो दिवस आला जो माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर दिवस होता.
जेव्हा माझ्या मुलांनी मला आई म्हटले. ज्यांचे स्वतःचे कोणीच नसते त्यांनाच ही गोष्ट समजते. एके दिवशी माझी सासू आणि माझा नवरा अतुल काही कामानिमित्त बाहेर गेले होते. पण परत येताना दोघांचा कार अपघात झाला आणि दोघांचाही जागीच मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूची बातमी ऐकून माझे हृदय पुन्हा एकदा तुटले. ते दोघे माझ्यासोबत कितीही वाईट वागत असले तरी ते माझ्या मुलांचा आधार होते. माझ्याकडे जे थोडेफार पैसे होते ते काही दिवस टिकले. मग हळूहळू माझ्या घरात अन्नाचा तुटवडा निर्माण होऊ लागला. आई उपाशी राहू शकते, पण स्वतःच्या मुलांना उपाशी ठेवू शकत नाही. माझ्या मुलांना आधार देण्यासाठी मी आजूबाजूच्या वस्तीत काम करू लागले. पण एकट्या स्त्रीला आधार नसला तर लोक तिचा फायदा घेतात. येता जाता काही पुरुष माझ्याकडे घाणेरड्या नजरेने पाहत असत. एके दिवशी मी कामासाठी फिरत होते तेव्हा मला कळले की एका माणसाला घरकामासाठी बाई पाहिजे. म्हणून मी त्या माणसाच्या घरी गेले. पण तिथे गेल्यावर त्या माणसाला पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण तो माणूस रोहित होता, ज्याला दहा वर्षांपूर्वी पोलिसांकडून अटक करण्यात आली होती. मी त्याला इतक्या वर्षानंतर ओळखायचे कारण म्हणजे त्याच्या मानेवर एक टॅटू होता. त्याने मला ओळखले नव्हते. पण जेव्हा त्याने मला आत बोलावले तेव्हा मी त्याला रोहित नावाने हाक मारली. ते शब्द त्याच्या कानावर पडताच तो जागीच थांबला आणि माझ्याकडे बघू लागला. आता त्याने मला ओळखले होते. त्याच्या डोळ्यात पाणी तरळत होते, पण तो ते लपवण्याचा प्रयत्न करत होता. मला त्याने पाणी आणून दिले. त्याने अजून लग्न केले नव्हते. त्यांनी मला सांगितले की दहा वर्षापूर्वी ज्यांनी तुझे अपहरण केले होते त्या गुन्हेगार टोळीचा मी भाग बनायचे कारण म्हणजे वाईट संगत आणि अंमली पदार्थांची नशा करणे. त्यामुळे मी त्या टोळीशी जोडलो गेलो होतो. माझे शिक्षण भरपूर झाले होते, पण मी नशेच्या आहारी गेलो. नशेपुढे चांगला आणि वाईटाचा फरक मला कळत नव्हता. माझे आई वडील रेल्वे कर्मचारी होते. त्यांचीसुद्धा इच्छा होती की मी गव्हर्नमेंट जॉबमध्ये चांगल्या पदावर काम करावे. पण जेव्हा त्यांना कळले की मी व्यसनाच्या पूर्ण अधीन झालो आहे तेव्हा त्यांनी मला घरी येण्यास मनाई केली. तेव्हापासून मी आजपर्यंत कधीच माझ्या आई वडिलांकडे गेलो नाही. मी माझ्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होतो. त्यांचे माझ्यावर अपार प्रेम होते. पण मी वाईट संगतीपासून दूर व्हावे म्हणून त्यांनी मला त्यांच्यापासून दूर केले. मला जेव्हा माझ्या आई वडिलांनी घरातून बाहेर काढले होते त्यापूर्वीच मी त्या गुन्हेगार टोळीशी जोडलो गेलो होतो. तिथे मला वेगवेगळ्या अंमली पदार्थांचे व्यसन करायला मिळायचे.
त्यामुळे मलाही घरी जाण्यात अजिबात रस नव्हता आणि आई वडिलांचे माझ्यावर असणाऱ्या प्रेमाची मला कधीच जाणीव झाली नाही. पण नंतर एके दिवशी तुला पाहून मी स्वतःशीच ठरवले की मी या दलदलीतून बाहेर पडेल आणि त्या निष्पाप मुलींची सुटका करेल. मी तिथे नवीन आलेल्या मुलींना अंमली पदार्थाची सवय लावायचो. पण जेव्हापासून मी तुला पाहिलं तेव्हापासून मी तुझ्या प्रेमात हरवलो होतो. मी चुकीच्या संगतीमुळेच गुन्हेगार बनलो होतो आणि मला या गैरकृत्यातून मुक्ती मिळवायची होती. त्यामुळे मी स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केले. त्यानंतर मी पोलिसांचा सरकारी साक्षीदार झालो. त्यानंतर कोर्टाने मला सहा महिन्यांची शिक्षा सुनावली. तू माझ्या आयुष्यात आली तेव्हा तुला पाहून मला या वाईट संगतीपासून दूर जायचे होते आणि माझे जीवन चांगले बनवायचे होते. पण तू सुद्धा माझ्यापासून दूर झालीस. मग मी पुन्हा माझे आयुष्य सुधारण्याचा प्रयत्न करू लागलो. माझ्या शिक्षणामुळे मला चांगली नोकरी मिळाली आणि मी ते काम मनापासून करू लागलो. कारण माझ्या मनात विश्वास होता की एक दिवस तू नक्की मला भेटशील. असे म्हणतात ना, जर प्रेम खरे असेल तर एक दिवस ते नक्की भेटते. आणि आज बघ, तू माझ्यासमोर बसली आहेस. त्यानंतर मी त्याला माझ्यासोबत घडलेला सगळा प्रकार सांगितला. रोहितने माझे सांत्वन केले आणि म्हणाला, काळजी करू नकोस, मी तुझ्या आयुष्यातील सर्व दुःख दूर करीन आणि तुझ्या मुलांना दत्तक घेईन. रोहितचे हे शब्द ऐकून मी त्याला मिठी मारली, कारण मला खरा जीवनसाथी मिळाला होता. मी त्याची माझ्या मुलांशी ओळख करून दिली. काही दिवसांनी रोहितने माझ्याशी लग्न केले. मी माझ्या आयुष्यात आलेल्या सर्व दुःखांचा सामना केला. रोहित माझ्या आयुष्यात आला आणि माझे जीवन आनंदाने भरून टाकले. मित्रांनो, ही गोष्ट आवडल्यास लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. आभारी आहोत.